भारतीय जनता पक्षाच्या वतीने आयोजित आंदोलनात माजी मंत्री अनिल बोंडे यांनी जाहीर भाषणातून तिवसाचे गटविकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव यांना कार्यालयात येऊन मारण्याची धमकी दिली आहे. ही बाब असंवैधानिक असून अनिल बोंडे यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी तिवसा तालुक्यातील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी मंगळवारी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. तिवसा तालुक्यातील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येत जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. तिवसा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव कर्तव्यदक्ष तथा स्वच्छ प्रतिमेचे श्रेष्ठ व्यक्तिमत्व म्हणून परिचित आहे. काही कर्मचाऱ्यांनी कामात अनियमितता केल्यामुळे त्यांच्या विलंबनाचा प्रस्ताव उपजिल्हाधिकारी यांच्याकडे जाधव यांनी पाठविला होता. तेव्हा त्या द्वेषातून एका विशिष्ट लॉबीच्या राजकारण्यांना हाताशी धरून डॉक्टर चेतन जाधव यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले असून त्यात तथ्य नसल्याचे त्यांनी सांगितले. एक नोव्हेंबर रोजी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतीय जनता पक्षाच्या वतीने झालेल्या आंदोलनात माजी कृषी मंत्री अनिल बोंडे यांनी आपल्या भाषणातून तिवसा गटविकास अधिकारी यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करून जाहीरपणे कार्यालयात येऊन मारण्याची धमकी दिली आहे. कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना टार्गेट करून बदनाम करण्यात येत असल्याचा आरोप यावेळी निवेदनातून सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. आरोप करणारे सर्व राजकारणी एका विशिष्ट समूहातील असून तिवसा येथील दीड वर्षाच्या कार्यकाळात गटविकास अधिकारी यांच्याबद्दल सामान्य जनतेची एकही तक्रार नाही. भ्रष्टाचारी कर्मचाऱ्यांना पारदर्शी कामाचे आदेश दिल्याने त्यांनी राजकारण्यांच्या वतीने अधिकाऱ्यांना बदनाम करण्याचे षडयंत्र केले आहे. तेव्हा भाजपाच्या अनिल बोंडे यांनी तिवसा गटविकास अधिकाऱ्यांना जाहीरपणे भाषणातून मारण्याची धमकी दिली आहे. त्यामुळे चिथावणीखोर वक्तव्य करून अशांतता पसरवणाऱ्या अनिल बोंडे यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी तिवसा येथील सामाजिक कार्यकर्ते सागर भवते, संदेश मेश्राम, विलास चव्हाण, निरंजन इंगळे, विकास तुरकाणे यांनी केली आहे.
काल अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भाजपाचं जे जन आंदोलन होतं त्या आंदोलनामध्ये माननीय अनिल बोंडेंनी तिवसा गटविकास अधिकाऱ्यांवर जे आरोप केले ते आरोप अत्यंत चुकीचे आहे आणि सोबतच त्यांनी हरामखोर बी डी ओ, नालायक बी डी ओ आणि ऑफिसमध्ये येऊन फटके मारण्याची जी भाषा वापरली त्याबद्दल आम्ही अनिल बोंडे यांचा जाहीर निषेध करतोय. आम्ही सर्व तिवशातील सामाजिक कार्यकर्ते माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत की अनिल बोंडेंवर कारवाई करण्यात यावी. त्यांनी जे चिथावणीखोर वक्तव्य केलं आहे ते त्यांना अशोभनीय आहे. जर अनिल बोंडे साहेबांनी ते वक्तव्य मागे घेतलं नाही तर अनिल बोंडेंनी जर फटके मारण्याचा सोडा, जर त्यांनी बी डी ओ साहेबांच्या केसालाही धक्का लागला तर अनिल बोंडेला नागडं करून मारण्याची हिंमत इथल्या कार्यकर्त्यांमध्ये आहे, त्यांनी विसरू नये. बी डी ओ साहेब कदापि एकटे नाहीत, त्यांचे असणारे सर्व समूह त्यांच्यासोबत आहे, एवढंच मी सांगतोय.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.